नमस्कार मित्रांनो, एक धक्कादायक वृत्त समोर आल्याने संपूर्ण manoranjan विश्वात मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बिग बॉसमधील स्पर्धक आणि अभिनेत्री जयश्री रमैया या मृतावस्थेत सापडल्याची घटना घडलेली आहे. बंगळुरूतील वृद्धाश्रमात त्यांचा मृतदेह सापडला. या घटनेने चाहत्यांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अभिनेत्री जयश्री रमैया या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात नैराश्याचा सामना करत होत्या. अखेर त्यांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे. त्यांनी स्वतःला का संपवलं हे कारण अद्याप समोर आलेलं नाही. बिग बॉस कन्नडच्या तिसऱ्या सीझनमधून त्यांना प्रसिद्धी मिळाली होती. अचानक झालेल्या त्यांच्या मृत्यूने चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसला. तसेच त्यांच्या अनेक चाहते आणि सेलिब्रिटींनी सोशल मीडियावर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेत्री जयश्री रमैया यांना भावपूर्ण श्रद्धांजली.